नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. शिंदे सेनेतर्फे धुळ्यात काढण्यात आली तिरंगा रॅली. रॅलीत धुळेकर नागरिक झाले मोठ्या संख्येने सहभागी. भारतीय सैन्याच्या ऑपरेशन सिंदूरचे नेतृत्व सांभाळणाऱ्या महिलांप्रमाणेच धुळ्यात महिलांच्या हाती तिरंगा रॅलीचे नेतृत्व देत शिवसेना धुळे जिल्हा प्रमुख मनोज मोरे व महानगर प्रमुख संजय वाल्हे यांच्या नेतृत्वात काढण्यात आलेल्या तिरंगा रॅलीत धुळे जिल्ह्यातील विविध सामाजिक संस्था, संघटनासह अल्पसंख्याक समाज देखील मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दरम्यान 500 फुटाचा अखंड तिरंग्याला नागरिकांनी डोक्यावर घेऊन भारत माता की जय, वंदे मातरमच्या जय घोषणा देत हजारोच्या संख्येने नागरिक या तिरंगा रॅलीत सहभागी झाले होते. त्याचप्रमाणे रॅलीत शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनोजभाऊ मोरे, महानगर प्रमुख संजय भाऊ वाल्हे, माजी सहसंपर्क प्रमुख हिलाल अण्णा माळी, तालुका प्रमुख अनिल जगताप, गणेश चौधरी, अजय पाटील, अरविंद सुडके यांच्यासह शिंदे सेनेचे पदाधिकारीसह धुळेकर नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
स्वरूपी त्यांची मानसिकता राहिलेली आहे. अनेक वेळा युद्धामध्ये पाकिस्तानला भारताने मातीमध्ये घाललेलं आहे, परंतु त्यांची खुमखुमी काही शांत होत नव्हती. म्हणून या 26 जे भारतीय यात्रेकरू शहीद झाले, या शहीदांचा बदला घेण्यासाठी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी तिन्ही सैन्य दलांना खुली सूट देऊन त्यांना योग्य तो धडा पाकिस्तानला योग्य तो धडा शिकवण्यासाठी एक युद्ध छेडलेलं होतं. त्या युद्धामध्ये आपण अनेक पाकिस्तानच्या प्रत्येक हल्ल्याला परतवून लावलेलं आहे आणि पाकिस्तानची अर्थव्यवस्था असेल काय आणि एअर डिफेन्स सिस्टीम सर्व काही नेस्तनाबूत केलेलं आहे. म्हणून आपल्या सैन्याचं मनोबल वाढलं पाहिजे. आपल्या सैन्याच्या.